हाय हॅलो नमस्कार, शुभ नवरात्री. आज आपण करणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाणे अगोदर असे छान भाजून घ्यायचे. कढईत गरम कढई झाल्यावर त्यात शेंगदाणे घालून घ्यायचे. थोडं थोडं त्याची साल काढून निघायला लागलेली आहे थोडीशी. फास्ट गॅस करून नाही भाजायचे, मंद आचेवरच हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. मस्त भाजले जातात. फास्ट गॅसवर भाजले की वरून भाजल्यासारखे दिसतात, आतून कच्चे असतात शेंगदाणे. हे जरा जास्त वेळच भाजावे लागतात शेंगदाणे, मग खूप छान शेंगदाणे होतात, हे लाडू होतात शेंगदाण्याचे. वेळ लागतो पण लाडू मस्त लागतो, खुसखुशीत छान चवीला लागतो. हे बघा असे साल निघायला लागले आता त्याचे. खूपच छान लाडू होतात हे. करून बघा एकदा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा या पद्धतीने शेंगदाणे भाजून घ्यायचे. जरा वेळ लागतो, 15 ते 20 मिनटं लागतात छान भाजायला. आता आपले शेंगदाणे भाजून तयार आहे. ताटलीत ओतून घ्यायचे, नाही तर परातीत गार व्हायला. थंडगार झाल्यावर नंतरच त्याला आपण मिक्सरमध्ये लावायचे, गरम गरम नाही लावायचे. हे बघा या पद्धतीने तुम्ही साल पण काढून घेऊ शकता, मी नाही काढली. पौष्टिक लाडू असतात नाही, त्यामुळे फायबर मिळतं आपल्याला. गूळ घातला आहे, एक वाटी शेंगदाण्याला पाऊण वाटी गूळ घातला आहे मी. तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. हे बघा थोडा थोडाच गूळ घालून आपण शेंगदाणे बारीक करून घ्यायचे मिक्सरला. आणि एकदम नाही फिरवायचा मिक्सर, थोडं फिरवायचा, थोडा बंद करायचा, थोडं चालू बंद चालू बंद करत फिरवायचा. म्हणजे एकदम बारीकही होत नाही आणि एकदम लहान मोठंही होत नाही.
हे या पद्धतीने मी करून घेतले. आता आपण राहिलेला गुळही घालून घेऊ त्याच्यात. चिरून घ्यायचा गूळ फक्त, मिक्सरला अख्खा नाही लावायचा. जरा बारीक करून चिरून घ्यायचा आणि मग मिक्सरला लावायचा. खूप छान शेंगदाण्याचा लाडू होतो हा. मुलांनाही डब्यात देऊ शकता तुम्ही. पौष्टिक आहे हा, रक्त वाढतं याने, रक्ताची कमतरता भरून काढते. पौष्टिक लाडू असतात हे, करून बघा एकदा. वेलदोडे पावडर टाकू शकता तुम्ही. कुणाकुणाला चालते, कुणाकुणाला चालत नाही. आपला शेंगदाण्याचा कूट गूळ घालून तयार आहे. हे बघा, या पद्धतीने लाडू तुम्ही बांधू शकता.
हे या पद्धतीने तुम्ही असे शेंगदाण्याचे लाडू बांधून घेऊ शकता. मी एका हाताने बांधते, म्हणजे एका हातात माझ्या मोबाईल आहे ना, त्यामुळं ते लगेच बांधले जातात. तूप कोणी कोणी तूपही घालतं शेंगदाण्याच्या लाडूमध्ये, मग पटकन बांधले जातात. हे बघा, या पद्धतीने एका हाताने, दोन्ही हाताने सुद्धा आपण बांधू शकतो, पण माझ्या हातात मोबाईल असल्यामुळे तरी पण मी बघितलं बांधून, पण मोबाईल व्यवस्थित नाही होते.
या पद्धतीने तुम्ही लाडू बांधू शकता. एका हाताने मी बांधून घेतलेत. तुम्ही कसं करता? दोन हाताने बांधू शकतोय, पण हातात एका हे आहे म्हणून. हे खूपच छान लाडू होतात. मुलांना तर नक्की द्या करून शेंगदाणा लाडू. मला नक्की कमेंट करा. वेलदोड पावडर पण घालतात कोणी कोणी, मी नाही घातलेला. उपवासाला चालणार नाही, आज उपवास आहे ना. आणि हे बघा, असे या पद्धतीने आपले लाडू, शेंगदाणा लाडू तयार होतात.
घरच्या घरी पौष्टिक लाडू आपले तयार झाले. खूप छान होतात हे लाडू. बघा एकदा करून आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास like, share, please subscribe करा. कसे वाटले आजचा व्हिडिओ? हे बघा, इतके आपले लाडू तयार आहेत. 10-12 लाडू तर आपले झाले. हे बघा, तर या सर्वजण लाडूचा फराळ करायला. आवडला का व्हिडिओ? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने 10-12 लाडू आपले तयार आहेत. तर चला सर्वांना बाय बाय.